लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
आमदार संग्राम जगताप हे तिसऱ्यांदा विधानसभेच्या निवडणुकीत विक्रमी मतांनी विजयी झाल्यानंतर नवनागापूर येथील तोरणा प्रतिष्ठानच्या वतीनं आमदार संग्राम जगताप यांचं क्रेनच्या साह्यानं गुलाब पुष्पहार घालून जंगी स्वागत केलं गेलं. तोरणा प्रतिष्ठाननं निवडणुकीच्या काळामध्ये मोलाची कामगिरी केली आहे. तर निवडून आल्यानंतर देखील प्रतिष्ठाननं सन्मान सोहळा केल्यामुळं नागापूर बोल्हेगावच्या ग्रामस्थांचे संग्राम जगताप यांनी आभार मानलेत. आमदार संग्राम जगताप यांची विधानसभेत हॅट्रिक झाल्यानंतर लवकरच मंत्रिपद भेटावं अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.
ऐतिहासिक नगर शहरामध्ये नगर शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांची तिसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल प्रथमतः त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व त्यांचा निवड झाल्यानंतरचा प्रथम सत्कार हा दरवर्षीप्रमाणे या नागापूर गावाच्या वतीने होत असतो आणि त्या सत्कारासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. आणि पुन्हा एकदा आमच्या नागापूर गावच्या वतीने भैयांना विजयाच्या हॅट्रिकच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नगर शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांना विजयाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे भैया ज्यावेळेस हे पत्र घेतात तो वेळेस पहिला सत्कार आमच्या नागापूर ग्रामस्थ करतात त्यांचा सत्कार. त्यांना लवकरच मंत्रिपदाची गाडी भेटू ही आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो, रेणुका माता चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो.
काम आहेत ना, त्याच्यामुळे सगळ्या लोकांनी त्यांना भरघोस मतांनी निवडून दिलं. संग्राम भैया जिंदाबाद.
आज नागापूर बोलेगाव परिसरामध्ये कार्यरत असणारा तोरणा प्रतिष्ठान या प्रतिष्ठानच्या वतीनं आमच्या निवडणुकीमध्ये चांगल्या मोलाची कामगिरी त्यांनी मतदान घडवून आणण्यामध्ये केली आहे आणि आज निवडून आल्यानंतर देखील त्यांच्या वतीने जंगी स्वागत देखील करण्यात आलेलं आहे.
त्यांनी या निवडणुकीमध्ये देखील एक चांगली कामगिरी बजावली आणि एक चांगल्या पद्धतीने आज त्यांनी सन्मान सोहळा देखील या ठिकाणी आयोजित केला आहे. त्यांचे मी सर्वांचे मनपूर्वक आभार या ठिकाणी तोरणा प्रतिष्ठानचे मानतो. धन्यवाद.
यावेळी आबा महाराज कातोरे, प्रल्हाद कातोरे, आकाश बारसकर, आदिनाथ सप्रे, रमेश सप्रे, राहुल भोर, सागर देशमुख, आर्यन बारसकर, शरद बारसकर, लखन काळे, कृष्णा साठे, रेणुका माता पायदिंडी सोहळा बोल्हेगाव यांची देखील उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.